पाचशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची फाईव्ह थ्री झिरो, पाचशे तीस रुपये कॅरेट. शिमला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. फाईव्ह थ्री झिरो, पाचशे तीस रुपये कॅरेट. लहान साईज माल आहे मित्रांनो, पाचशे तीस रुपये कॅरेट. सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची सिक्स सेवन फाईव्ह, सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट शिमला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. थोडा कलर कमी आला का मालाला? फिका माल झाला ना. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे पन्नास रुपये कॅरेट मिरची, दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कलर कमी आहे मालाला. दोनशे शहाण्णव का?
हा.
बलराम आहे ना? दोनशे शहाण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
करंज.
दिंडोरी. दोनशे शहाण्णव रुपये कॅरेट. हा कमी लेवल आहे.
कमी लेवल आहे आज.
दोनशे शहाण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची एकशे बारा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन वन टू, एकशे बारा रुपये कॅरेट. हा येते. एकशे बारा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे बारा रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. एकशे सत्तावन्न. काही भाव नाही वाढले भाऊ अजून दोडक्याचे, नाही तेच भाव आहे. एकशे सत्तावन्न, वन फाईव्ह सेवन, एकशे सत्तावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडके. वन फाईव्ह सेवन, एकशे सत्तावन्न रुपये कॅरेट. एकशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन नाईन झिरो, एकशे नव्वद रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे नव्वद रुपये कॅरेट दोडके. एकशे सदोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. One three seven R N, R N आहे ना? आर एन व्हेरायटी. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
साजरा आहे.
दिंडोरी. धन्यवाद. एकशे सदोतीस रुपये कॅरेट. एकशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन सिक्स सिक्स, एकशे सहासष्ट रुपये कॅरेट. माऊली कोणता चिवा आहे काय?
हो, शिवाय.
धन्यवाद. कुठले कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
कोकणगाव.
दिंडोरीच्या आत.
दिंडोरी.
आजच आले का?
नाही ना, आता त्या.
नाही, दिवाळीनंतर पहिल्यांदा आले का? एकशे सहासष्ट पडले. चला, धन्यवाद दादा. छत्तीसशे पन्नासला एकोणीस कॅरेट, एकशे ब्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. छुवा व्हेरायटी कारले वन नाईन टू, एकशे ब्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतात. चौदा किलो वजन मालाचे, एकशे ब्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. तीनशे आठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री झिरो एट, तीनशे आठ रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री झिरो एट, तीनशे आठ रुपये कॅरेट
ये ना तीनशे आठ.
बारटोक वांगे अशा प्रकारचा माल. दादा, बारटोक आहे काय?
हा.
धन्यवाद दादा. तीनशे आठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. चारशे एक रुपये. नमस्कार सेठ.
नाही नाही, याला सांग.
काय चारशे एक गेला का? कोणता एक गेला नाही का?
बारटोक बारटोक.
बारटोक चारशे एक रुपये कॅरेट बारटोक वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे एक रुपया कॅरेट बारटोक वांगे. सव्वाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. सव्वाशे रुपये कॅरेट लांबडी वांगे. सव्वाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लांबडी वांगे. सव्वाशे, एक सौ पच्चीस, सव्वाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. साडेतीनशे रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अठ्ठावीसशेला आठ कॅरेट,
ही मंडी में आहे.
साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लांबडी वांगे. दोनशे साठ रुपये कॅरेट.
हे झाड होते त्याच्यामुळे थोडा
हा, मग बाकीच्यापेक्षा चांगली गेली. दिवाळी आहे ना, तर चल.
साडेतीनशे चारशे चारशे साठ.
हा, दोनशे साठ रुपये कॅरेट आहे ना. जाऊ दे, ठीक आहे, चल. दोनशे साठ रुपये कॅरेट. तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. देतो याचं लेबल कुठे? तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. थ्री सेवन फाईव्ह. काका, कोणती व्हेरायटी? पावणे चारशे गेली आपली. चार हजार एकशे पंचवीसला अकरा कॅरेट घ्या. धन्यवाद दादा. तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
आपलं गाव बेलगाव करावं.
धन्यवाद. तीनशे पंच्याहत्तर. तीनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री एट वन, तीनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट.
दादा, जागेवर थांबा.
तीनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल
अरे थांबा बा तिथं.
बघू. तीन तीन हजार पन्नासला आठ कॅरेट, तीनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी.
मुलाखत घ्यायची का?
कोणती व्हेरायटी हो माऊली?
ती बायसाठी.
तीनशे एक्क्याऐंशी गेली.
हा
तीनशे एक्क्याऐंशी.
हा.
सागर काकडी आहे पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी फाईव्ह एट झिरो करतो तो.
ओ रिॲक्शन कट करा बरं का.
पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. चला धन्यवाद. दोनशे तीस रुपये कॅरेट चायना काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू थ्री झिरो दोनशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो चायना काकडी. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता चायना काकडी मित्रांनो. थ्री वन झिरो तीनशे दहा रुपये कॅरेट चायना काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे शहाण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू नाईन सिक्स दोनशे शहाण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे दोनशे शहाण्णव रुपये कॅरेट. चारशे एक्क्याऐंशी पडलं माऊली. कोणती व्हेरायटी? चांगली गेली. चला दिवाळीनंतर पहिली चक्कर का? पहिली चक्कर ना, चांगली गेली. चारशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अर्जुन व्हेरायटी. गाव आपलं? धन्यवाद दादा. चारशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. सव्वीसशेला पाच कॅरेट मित्रांनो. पाचशे पाचशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे पाच सौ बीस. चलो धन्यवाद सेठ.
बाबा किडका है क्या? किड किड है.
तीनशे बारा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री वन टू तीनशे बारा रुपये कॅरेट. गावठी वांगे थ्री वन टू तीनशे बारा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे बारा रुपये कॅरेट. चारशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे माल पाहू शकता. फोर फोर झिरो चारशे चाळीस रुपये कॅरेट गावठी वांगे मित्रांनो. पंधरा किलो वजन चारशे चाळीस रुपये कॅरेट गावठी वांगे. चारशे पंच्याऐंशी गेले. कोणती व्हेरायटी आहे? पंचगंगा. राकेश आहे. राकेश व्हेरायटी चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी वांगे फोर एट फाईव्ह चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. दादा निर्मल आहे का दादा?
हा निवडेल.
या मामाच आहे ना जमाय रे.
निर्मल व्हेरायटी आहे ना?
हा निर्मल.
दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बाराशेला आठ कॅरेट. विनायक भाऊ कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
नवापाडा दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद दादा. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद. कोणती निर्मल आहे काही? काय भाव गेला?
ये ना नाही अं, हे
दोनशे सतरा.
सदोतीसशेला सदोतीसशेला सतरा कॅरेट, दोनशे सतरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक मिनिट, दोनशे सतरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, बावीसशेला आठ कॅरेट, दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. माऊली, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती? निर्मल आहे का?
हा, निर्मळ.
चला, चांगली केली. थोडीफार सुधारणा आहे मालात, म्हणजे भावात. पहिल्यांदा चक्कर का दिवाळीनंतर? ओके, धन्यवाद. पावणे तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं गाव?
हा, गाव नाळवाडपाडा, दिंडोरी.
धन्यवाद. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वनिता आहे का?
वनिता आहे.
वनिता, धन्यवाद दादा. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी गिलकी अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो मालाचे वजन, सव्वा तीनशे, तीनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भाऊने आणलेला आहे. माऊली नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज पहिली चक्कर का दिवाळीनंतर?
तीनशे तेहतीस. हो, पहिली चक्कर.
धन्यवाद दादा. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट. दोनशे दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. दोनशे पन्नास रुपये कॅरेट.
सर्व सारखे. दीडशे नाही हो, तेव्हा अडीचशे.